मिटायचे. डोळे उघडे करते म्हणजे चित्त आतमध्ये गेलं पाहिजे, बाकी काही नाही. मग डोळे मिटले तर आपण चित्त आतमध्ये, आपण खूप बाहेर बघतो, आपण आतमध्ये कधी बघितलं नाही. श्रीमती म्हटलं आतमध्ये बघा, आतमध्ये काय काय चाललंय बघा, आतली शांतता आहे ती तुम्हाला तिथे मिळवणार आहे. तर आपण आता मी प्रार्थना म्हणतो, तुम्ही मनातल्या मनात करा. आणि श्रीमाताजीकडे बघूया, हात जोडून प्रार्थना करूया. श्री माताजी, आपण आम्हाला या परमेश्वरी शक्तीशी जोडून द्या. तिची जाणीव आमच्या शरीरावरती, आमच्या हातांवरती होऊ द्या. ही आपल्या पवित्र चरणी आमची विनम्र प्रार्थना. दोन्ही हात मांडीवरती घ्या, डोळे झाकून घ्या. डोळ्यांची गरज नाही आपल्याला. आपण जे काय केलं ते आता आपण बघितलं काय काय केलं ते. आता दोन्ही हात मांडीवरती आणि आरामात बसा, कुठलीही विचार करू नका, काही नका, ताट बसू नका, सरळ सहज बसा, सहजतेमध्ये बसा. आता दोन्ही हातावरती तुम्हाला आत्ता काय जाणवतंय बघा, गार गरम हलकं, कारण त्यातला बदल जाणवण्याकरता तुम्ही आत्ता कसं जाणवतंय बघा, म्हणजे नंतर तुम्हाला बदल जाणवेल कसा होतोय तो. आता हातामध्ये दोन्ही हातामध्ये चेक करा, फक्त हातांच्या बोटावर जाणीवरती बघा. आता कुठेही दुसरीकडे बघू नका. आता पहिला उजवा जमिनी पाता ठेवा, उजवा जमिनीकडे पाठवा, डोळे झाकून घ्या, म्हणजे चित्त आतमध्ये राहील. इथं प्रार्थना करूया आपण मनातल्या मनात, तुम्ही मनातल्या मनात करा. श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या नाडीवरील तमो गुणांचे दोष, आमचे भूतकाळातील विचार, शरीरातील जड तत्व या भूमी तत्वामध्ये विलीन होऊ देत व आमची डावी नाडी शुद्ध आणि निर्मल होऊ देत. हळूहळूपणे डोळे बंदच ठेवायचे, उजवा हात येतो टाळूवर ठेवायचा आहे मागासारखा, मधला भाग घट्ट दाबायचा आहे आणि मागासारखा आपल्या घड्याळ दिशेने फिरवायचं आहे, 7 वेळा फिरवायचं आहे. फिरवताना म्हणायचं आहे, श्री माताजी आपण आम्हाला या परमेश्वरी शक्तीशी जोडून द्या. श्री माताजी आपण आम्हाला या परमेश्वरी शक्तीशी जोडून द्या. श्री माताजी आपण आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या. काही म्हणू शकता, 7 वेळा फिरवा, 7 वेळा म्हणा मनातल्या मनात, श्री माताजी आपण आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या. श्री माताजी आपण आम्हाला या परमेश्वरी शक्तीशी जोडून द्या. श्री माताजी आपण आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या. श्री माताजी आपण आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या. हळूवारपणे हात एक 5-6 इंच वरती घ्या, हळूवारपणे खालती घ्या. बघा डोक्यातनं काय बाहेर येते. पहिलं गरम येते.